Shri Swami Samarth. दिवाळीचा सण हा अत्यंत खास मानला जातो. अंधार दूर करून दिव्याच्या ज्योतीप्रमाणे सकारात्मकता आणणारा सण म्हणजे हा दिवाळीचा सण. अंधारातून प्रकाशाकडे हा सण आपल्याला घेऊन जात असतो. आश्विन व कार्तिक या महिन्याच्या संधिकालामध्ये हा सण येत असतो. आनंद आणि समृद्धीची इच्छा असणाऱ्यांना दिवाळीपेक्षा दुसरा शुभमुहूर्त नसतो. प्रत्येक व्यक्ती या सणाची आतुरतेने वाट बघत असतो. दिवाळीचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजय याचे प्रतीक म्हणजे दिवाळी. पुराणातील कथानुसार दिवाळीच्या दिवशी प्रभू श्रीराम अयोध्येत परतले होते. रावणाचा वध करून ते अयोध्येत आल्यावर अयोध्या नगरी दिव्यांनी उजळवण्यात आली होती. अशा या दिवाळीच्या दिवसांमध्ये आपण काही अशा झाडांना जर स्पर्श केला तर नक्कीच आपल्या जीवनातील काही इच्छा पूर्ण होत असतात. काही झाडांना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्व असते. कोजागिरी पौर्णिमेला पृथ्वीवरती आलेली लक्ष्मी ही दिवाळीपर्यंत पृथ्वीवरती असते अशी मान्यता आहे आणि म्हणूनच या दिवसांमध्ये सकारात्मकता ही जास्त प्रमाणामध्ये असते. भरपूर दिवसांपासून आपली एखादी इच्छा आहे जी पूर्ण होत नाही किंवा एखादे काम अडकलेले असेल, खूप दिवस झाले आहेत आणि आपलं एखादं काम काही केल्या होत नाही किंवा घरामध्ये सततचे आर्थिक प्रॉब्लेम आहेत, पैशाच्या अडचणी आहेत, आपल्या मुलांच्या जीवनामध्ये जर काही अडचणी असतील, संकटे असतील किंवा आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, पैसा टिकत नाही, आपल्या कष्टांना फळ मिळत नाही, तर आपल्याला काय करायचं आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जी झाडे पाहणार आहोत त्यापैकी कोणत्याही एका झाडाची या दिवाळीच्या दिवसांमध्ये पूजा करायची आहे. त्यापैकी पहिलं जे झाड आहे तर ते म्हणजे पिंपळाचे झाड. धार्मिकदृष्ट्या पिंपळाचे झाड हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. या झाडामध्ये श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी निवास करतात. पिंपळाची पूजा आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये करायची आहे. लक्ष्मीपूजन जे आहे तर ते आपण अमावस्येला करत असतो आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाची प्रदोषकाळी पूजा केली म्हणजे सायंकाळच्या वेळेला पूजा केली तर आपल्याला पितृदोषाचा त्रास होत नाही. पितृदोषामुळे आपल्या जीवनामध्ये बऱ्याच अडचणी येत असतात, आपल्या घराची प्रगती होत नाही. जर आपल्याला पितृदोष असेल तर नक्कीच आश्विन अमावस्येला म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. एक तांब्याभर जल आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे किंवा आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकतो आणि या पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. आवर्जून आपल्याला या पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा सुद्धा घालायच्या आहेत. आपल्याला जर शक्य असेल तर दिवाळीच्या सर्व दिवसांमध्ये आपण ही पूजा करू शकतो. म्हणजे वसुबारसेला आपण या पिंपळाच्या झाडाच्या पूजेला सुरुवात करायची आहे आणि भाऊबीजेपर्यंत आपल्याला ही पूजा करायची आहे. दररोज संध्याकाळच्या वेळेला साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये आपल्याला ही पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आवर्जून आपल्याला या पिंपळाच्या झाडाला चिमूटभर का होईना काळे तीळ किंवा काळे उडीद सुद्धा अर्पण करायचे आहेत. सर्व दिवसांमध्ये आपल्याला पूजा करणे शक्य झाले नाही तर आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी नक्कीच ही पूजा करू शकतो. यानंतर दुसरं जे झाड आहे ज्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे तर ते म्हणजे तुळस.
प्रत्येकाच्या दारामध्ये तुळशी असते आणि तुळस जी आहे तर ती श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे. दररोज आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे आणि दिवाळीच्या दिवसांमध्ये दररोजच आपल्याला या तुळशी मातेला चिमूटभर हळद आणि चमच्याभर कच्चे दूध अर्पण करायचे आहे. तुळशीजवळ संध्याकाळच्या वेळेला दररोज तुपाचा दिवा लावायचा आहे आणि रोज आपल्याला तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर हा मंत्र म्हणत आपल्याला तुळशीला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे दिवाळीच्या कोणत्याही एका दिवशी, धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा वसुबारसेच्या दिवशी, वसुबारस जे आहे तर या दिवशीच असते रमा एकादशी, तर या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही, फक्त आपल्याला तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. आता धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा न लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर तुळशीच्या मातीमध्ये एक पिवळी कवडी आपल्याला ठेवायची आहे किंवा आपण एक नाणं ठेवू शकतो, एक रुपयाचं पाच रुपयाचं असं नाणं आपण तुळशीच्या मातीमध्ये ठेवू शकतो. हे नाणं किंवा कवडी आपल्याला अगोदर उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. महालक्ष्मी अष्टकम आपल्याला अकरा वेळेला म्हणायचं आहे. अकरा वेळेला शक्य नसेल तर किमान तीन वेळेला म्हणायचं आहे. आणि तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला ही कवडी किंवा नाणं आपल्याला जे शक्य असेल तर ते आपल्याला दाबून ठेवायचं आहे. हे आपल्याला नाणं पुन्हा वर काढायचं नाही. यामुळे सुद्धा माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपल्या घरातील आर्थिक समस्या कमी होत असतात. यानंतर ज्या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे ते म्हणजे केळीचं झाड. केळीच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो, त्याचप्रमाणे विष्णू व लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्या जवळपास जर केळीचं झाड असेल तर आपल्याला आवर्जून या केळीच्या झाडाला सुद्धा एक तांब्याभर जल अर्पण करायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून हे जल अर्पण करायचं आहे. केळीच्या झाडाखाली सुद्धा आपल्याला तुपाचा एक दिवा लावायचा आहे. या झाडाला हळदी कुंकू अक्षता पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत, सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि पिवळ्या रंगाची मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करायची आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो आणि यासोबतच आपल्याला विष्णूंचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होत असतात. यानंतरचं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. धनत्रयोदशीच्या दिवशी शमीचे झाड खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. आपण सोन्याची खरेदी करत असतो, परंतु प्रत्येकाला सोने खरेदी करणे शक्य होत नाही, कारण सोन्याचे भाव जे आहेत तर ते खूप वाढलेले आहेत. त्यामुळे सोन्याची खरेदी करणे हे जरी आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी शक्य झाले नाही तरीसुद्धा या दिवशी आपण शमीचे झाड जे आहे तर ते खरेदी करू शकतो. धनतेरसच्या दिवशी या झाडाची विशेष पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला शमी वृक्षाची पूजा करायची आहे. शमी वनस्पती आपल्या जीवनातील सर्व वेदना व त्रास दूर करत असते. पुराणानुसार श्रीरामांनी सुद्धा या वनस्पतीची पूजा केली होती. त्याचप्रमाणे पांडवांनी वनवासाला जाताना त्यांची शस्त्रे जी आहेत तर ती याच झाडावरती लपवली होती. म्हणूनच शमी वृक्ष हा शक्तिशाली वृक्ष मानला जातो. शमीच्या झाडाखाली आपल्याला दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे शमीला जल अर्पण करायचं आहे आणि शमीच्या झाडाची पूजा करायची आहे. शमी वृक्षाला सुद्धा आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. शमीच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या सर्व वेदना आणि सर्व समस्या नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. म्हणून आपल्याला शमी वृक्षाची सुद्धा या दिवाळीच्या दिवसांमध्ये कोणत्याही एका दिवशी किंवा दररोज पूजा करायची आहे. यानंतरचे झाड आहे ते म्हणजे आवळ्याचे झाड. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी आवळ्याची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. आपण जर आवळ्याची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व दुःखे दूर होतात. त्याचप्रमाणे पैशाची कमतरता राहत नाही. आवळ्याच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे थोडेसे कच्चे दूध अर्पण करायचे आहे. पूर्व दिशेला तोंड करून आपल्याला एकशे आठ वेळेला ओम धात्रे नमः तर हा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. आवळ्याच्या झाडाखाली अन्नदान केल्याने आपल्या जीवनातील समस्या नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होत असते.